भिवंडी तालुक्यातील वडपे गावात होली या सणाला एक पारंपरिक वारसा लाभला आहे. ओमकार ग्रुप आयोजित व ग्रामस्थ मंडळ वडपे या परंपरेप्रमाणे एकत्रित येऊन होली सण साजरा करतात. यावेळी होळीची पूजा अर्चना करून पुरणपोळीचा नैवेद्य देऊन होळी सण साजरा केला जातो. यावेळी वडपे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विजय पाटील, अनंता पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सुनील पाटील, सरपंच प्रेमनाथ वडोलकर यांनी धुलीवंदनाच्या दिल्या शुभेच्छा. यावेळी प्रेमनाथ वडोलकर यांनी पुढे बोलताना सांगितले की रंगपंचमी म्हणजे रंगाचा सण, एकमेकांवर प्रेमाच्या आणि आनंदाच्या वर्षाव करण्याचा सोहळा. या दिवशी सर्व भेदभाव विसरून जुन्या आठवणींना उजाळा देत आणि मनातील कटुता दूर सारत लोक रंगाच्या खेळात दंग होतात. धुलीवंदन हा एक रंगाचा सण आहे, जो खास करून महाराष्ट्र आणि भारतभरातील इतर ठिकाणी उत्साहाने साजरा केला जातो. हा सण प्रेम, मैत्री, एकता आणि आनंदाचा प्रतीक मानला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुलीवंदन दिवशी सर्व जगभरातील लोक रंग उधळून एकमेकांना गोड शुभेच्छा देऊन उत्सव साजरा करतात. हे केवळ एक सण नसून एक उत्सव आहे, जो समाजातील प्रत्येक व्यक्तीला एकत्र आणतो. धुलीवंदन हा होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा एक खास उत्सव आहे. होळीचा सण रंग, आनंद आणि प्रेमाचा सण असला तरी धुलीवंदन त्याच्या अंतिम भागातील एक खास पल असतो. यामध्ये आपले शत्रुत्व विसरून एकमेकांना रंग उधळून एकसारखे होण्याचा संदेश दिला जातो. या दिवशी लोक आपले जुने मतभेद सोडून एकमेकांना रंग उधळून शुभेच्छा देतात आणि सामूहिक आनंद साजरा करतात.
आज अ, आपल्या देशामध्ये संपूर्ण भारतभर होलीचा सण अतिशय आनंदात आणि हर्षोल्लासमध्ये साजरा केला जात आहे. अशा या आनंदाच्या आणि आपल्या भारत देशाच्या सर्वात मोठ्या सणाच्या आमच्या ग्रामपंचायतीतर्फे तसेच ग्रामस्थांतर्फे होलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होली.